अमाय बे काय तर कल्ला बापा, कुठे चालले धावत पाय? वंदना, ओ वंदना, काय झालं बा?
बरोबर ऐकलं तुम्ही का मला काही सांगून राहिले? काही काय रे सांग, तिथंच होतं ना मी, बसलोच होतो तिथं. चला बरं, चला चला बरं, पाहू ना काय काय म्हणजे काय खरं खोटं काय. चला दुकानात जाऊ सारखं, दुकान उघडलं असं ना त्यानं.
नाही वंदना, काय झालं बा? कुठे चालले एवढे धावत पाय? आणि काय तर कल्ला या लोक कोण एवढे धावत पाय चालले आणि तू कुठे चालली होती?
नाही हो, केजरी भाऊन लग्न केलं म्हणते ना, दुसरं लग्न केलं म्हणते, बायको आणली म्हणते संग, आणि पोरगं ये म्हणते. म्हणून मी माझ्या कानावर पडलं विचार, मला पहिले कुठंच वाटलं, म्हटलं काही म्हटलं लय लोक चालले ना. तर आता हे दोघं जण चालले होते, यायचं गोष्ट ऐकली मी. तर त्यानं पाहिलं म्हणते ना आबाजीनं, यानं पाहिलं म्हणते शंकर शंकर आबाजीनं डोळ्यानं पाहिलं म्हणते. ते म्हणते मी तिथंच बसलो होतो म्हणते, तुम्ही तुमच्याच घरी येऊन राहिली होती. म्हटलं की तुम्हाला काही माहीत गीत आहे का? यायला माहीत असं म्हटलं, तुम्ही तुमच्याच घरी येऊन राहिली होती विचारासाठी.
नाही बे, अं, केजरी भाऊन लग्न केलं अं, कैसा वा? मला तर काहीच माहित नाही वा. नाही बायको संग आणली पोरगा नाही हो संग. अमाय बे.
काय माहीत बाप्पा, हाय म्हणते संग पोरगं आहे म्हणते, बायको आणली म्हणते, हां न सामान सुमाने आणलं म्हणते ना. ते येणं पाहिलं ना शंकर आबाजीनं, तेच तर सांगून राहिले होते. चलतं काय, चल ना जरासं पाहू ना काय आहे काय नाही.
अमाय बे सांगू लग्न केलं नाही वा? शेवटी केलंच लग्न, पण का हो सांगितलं नाही हो कोणाला? गावात कोणाला माहित नाही काही नाही, कुठं लग्न केलं आणि का हो कसं म्हणजे अं, काही समजूनच राहिलं म्हणजे एकदमच लग्न गिग्न करूनच बायको घेऊनच आले केजरी भाऊ.
काय माहीत बाप्पा, मला तर काहीच माहीत नाही हो. तिकडे जातोच काय मी, मला काहीच माहीत नाही राहत तिकडचं. तुमच्याकडूनच ऐक तुम्ही, मी शांता काकूला माहीत असेल. चलतं काय, चल ना शांता काकूच्या घरी जाऊ, शांता काकूला माहीत असेल. हां काही ना काही माहीत असेल ना शांता काकूला, चल ना.
नाही सांगू, माझे भांडे झाले बिचाऱ्यानं, अंदरचं राहिलं माझ्या सारवाचं. थांबते का जराशी, तेवढं सारून घेतो ना. हं, हातही पाय मी भरलेच आहे.
नाही सांगू आता हात भरले म्हणते, धुवून घे ना हात. आता सारत बसा तर तिकडचं सारं सरून जाईन ना मग, मग काय राहील तिथं. हां आता सारे आता गेले ना सारे लोक. मी तर म्हणतो शांता काकू गेली असेल तर काय माहीत. ते राहू दे सारून सरून, मी सोडलं तसंच सोडलं. मी तर कपडे राहिले, मला तर वावरात जायला लागत होतं तरी राहू दिलं मी. तर पोरीला म्हटलं तेवढं ते हे कर म्हटलं, भाजी गिजी पाहिजे म्हटलं, लक्ष ठेवतो म्हटलं. चल ना बात तर येऊ, चला पाहून तर घेऊ काय आहे काय नाही तर.
नाही बी सांगू सारून राहिलं बिचारे. आंघोळ आंघोळी नाही केली मी पाय हो, असंच आहे ना मी अशी जेव काय हो?
पाय आता आंघोळ गिंघोळ करत बसायला टाईम आहे काय? ते तेवढा टाईम नाही ना, मला वावरात जायला लागते ना. हां माही कामं राहिले ना, जाऊ बात जाऊ पाहू काय आहे काय नाही वापस येऊ. हां तिथं काय थांबा लागते काय आपल्याला? थांबा काय लागते, पाहून तर येऊ फक्त, खरं आहे का खोटं आहे, कशी आहे बायको काय आहे. हां चल ना,
हे हे असं आहे राहिले काम धाम, कायच्या गोष्टी असते पायटीस पायटी. हा मला आपल्या माहिती तिकडचं पडलं राहते, मला म्हणते घे म्हणते करून, ते दुकानाच्या पहिले म्हणते हा घरातलं कर म्हणते तू, बाहेरचं मी करतो म्हणते, अर्धे काम मग मलाच करायला लागते. हा हे असं आहे याचं. हे पाय आली करिश्मा. करिश्मा अहो एवढे भांडे नेतं का अंदर? मी जरा जाऊन येतो, मला काम आहे जरासं. एवढे भांडे घेऊन जा बरं तू अंदर, इकडे कुत्रे गित्रे त्याला तोंड लावतील. नेतो ना भांडे घेऊन येतो मी, पण कुठे चालला तुम्ही? कायचं काम आहे? काम आहे जरासं, येतो मी जरासं, बात येतो बात येतो मी. गेली का आली बिलकुल. हा तू फक्त एवढे भांडे घेऊन जा अंदर. भांडे नेतो, सारच करतो. हा स्वयंपाक खोलीतलं मीच करतो, सारच करतो ना मी, इकडचंही करतो आणि तिकडचंही करतो. याच्या मैत्रिणी आल्या की मला माहित आहे ना, हे असंच असते, कुठं जाते ना आता पाय काम आहे म्हणते, पायटीस पायटी कायचं काम आहे ते? हा कुठं चाललं आणि काय चाललं, राहिला धंदा राहिला, काम राहिलं, सारं राहिलं, चाललं तर कुठं चाललं तर.
चल ना काकू मग, चल ना लवकर. हां मला वावरात जायला लागते ना.
हा चल ना, चल शांताबाईच्या घरी चलतं का पहिले? हा पाहू ना शांताबाईला माहित आहे की नाही, गेली का काय तिकडे तर. चल पहिले शांताबाईच्या घरी जाऊन मग पाहू. काहीतरी हाय यायचं काय आणि काय नाही, मला सांगून राहिलं काय सांगत नाही की मला आता पाय मी एवढं चांगलं वागून राहिली, सारं करून राहिली. हा ते भांडे नाही म्हटलं, मी म्हटलं भांडे नेतो, मी तिकडचं स्वयंपाक पाणी केलं, शिदोऱ्या दिल्या, हा बाबूचंही केलं, तोही गेला शाळेत. आणि मला सांगते काही सांगत नाही की त्या मला. किती काही म्हणा तुम्ही आई म्हणा काही म्हणा, आपण आपलं मारे आईसारखं पा. हा ते शेवटी सासू ते सासूच आहे ना, मला तर सूनच समजते ना, पोरगी थोडी समजते मला. हा सांगत नाही की असे लय आतल्या गाठीचे आहे, लय आतल्या गाठीचे लोकांना दिसत नाही, लोकांना वाटतं की मग करिश्माच तशी आहे. हा एवढं चांगलं तर मला चाल चालल्या कुठे चालल्या काय चालल्या, मी चांगलं विचारून राहिले कुठे चालल्या, सांगून राहिले का मला? सांगत नाही की त्या सांगणार नाहीच मला. चलो चलो आपण लवकर गेले आता. आता काही जायचं येत नाही का आता लवकर? आता शांत काकू आहे बाबा, आता गोष्टी गोष्टी येते का ते आता? आताच नाही येत लवकर, आता मला हे सारं बाकीचे करूनच घ्यायला लागेल. अ बाई बापा कुठे चालले हो एवढे धावत पळत? हा एवढ्या घाई घाई कुठे चालले बापा?
काय हो, यायला माहीतच नाही वाटते, तुम्हाला माहीतच नाही वाटते.
काय झालं हो? काय माहित नाही मला. माय केजरी भाऊन लग्न केलं म्हणते ना, आणि पोरगं ये म्हणते संग. मला माहित आहे, कालच पाहिलं मी, काल मी गेली नव्हती का दूध द्यासाठी, कालच पाहिलं मी. नाही मी सांगू इंदिरा पाय हो, तुला कालच समजलं होतं, रात्रीच तुला समजलं, सांगितलं नाही होतं जरासं. नाही सांगू आता मला काय माहिती तुम्हाला माहित नाही म्हणून. मला वाटलं बिचारे माहित असेल म्हटलं तुम्हाला का केजरी भाऊन लग्न केलं म्हणून. माझ्याजवळ फोन बिल कुठे आहे? फोन नाही ना माझ्याजवळ. रात्री गेली होती मी दूध टाकायसाठी, तर मग मला दिसली ती बाई, मीच विचारलं कोण आहे म्हटलं, तर मग त्यानं मला सांगितलं. गेलो होतो म्हणे मी गावाला गेलो होतो म्हणे घरी, तर मग ते अं, ह्या पोरीची आजी म्हणजे तिची ते अं, त्याच्या बाय त्याची सासू, केजरी भाऊची सासू मागच लागली म्हणे, लग्न करूनच जा, लग्न करूनच जा, लय दिवसापासून म्हणजे लय वर्षापासून ती माझ्या मागच लागली म्हणे, लग्न करा लग्न करा. त्या नातीसाठी म्हणते म्हणे का आता हे पोरगी किती दिवस काम करा, तिला लय काम करावं लागते असं तसं, तिला ते माय आहे त्या पोरीची करावंच लागलं म्हणे. मग आता गेलो होतो तर मग ही पोरगी होती म्हणे ना, म्हणजे नात्याचीच आहे म्हणे कोणी, चांगली आहे म्हणे पोरगी गिरगी, पोरगी आहे म्हणे तिला एक. आणि तिचा नवरा वारला वाटते, त्याला सांगितलं त्यानं बरोबर, पण मला असं वाटतं की तिचा नवरा वारला. तर मग आता मग केजरी भाऊन लग्न केलं मग दुसरं आता असं. नाही बी सांगू हिला सारंच माहित आहे हो. पाय हो दूध टाकायला जाते होय तिथं, बरोबर आहे का हो? कशी आहे हो बायको गिको, पोरगं कसं आहे हो? नाही मला काही ते जराशी दिसली होते, अंदर होते ते रंधावनात होते तिथून मला जराशी दिसली, तर मी मग वाकून पाहिलं, म्हटलं बापा बाई कोण होय, अं, रुपा काही दिसली नाही मला. तर मग केजरी भाऊनच दूध घेतलं, मग मीच त्याला विचारलं म्हटलं बाई कोण आहे म्हटलं, तर म्हणे पाहुणे, म्हटलं पाहुणे आले काय, तर नाही म्हणे. मग त्यानं मला सांगितलं असं असं झालं म्हणे, तर मी लग्न करून आलो म्हणे, आणि मग बायको आहे म्हणे मी असं त्यानं सांगितलं बाई. आता ते लाजून राहिले, ते जास्त काही सांगितलं नाही होते ना, आणि मी थांबली नाही बापा, दिसली नाही मला ते, जरा शिकत दिसली. मग मी तिला पाहिलं नाही, पोरगं होतं, पोरगं तिथंच बसलं होतं, पोरगं गिरगं चांगलं आहे, चांगलेच असं आता काय माहित आता आपल्याला. नाही बी सांग पोरगं आहे नाही हो बायको नाही केलं तर बरंच झालं म्हणा. आता आपण तर किती दिवसापासून त्याच्या मागं लागलोच होतो, लग्न करा लग्न करा, नाही हो त्या पोरीला करायला लागते ना. हा तिची शाळा बिचारी, सांग बरं पोरीची जात एकटी राहते घरात, ती केजरी भाऊ दिवसभर दुकानात राहते, घरात कोणीच नाही ना, दोघं बापले कसे कोणीच नाही पाहिजे नाही घेऊ. नाही बरं झालं बाई केलं बाई, चांगली असली पाहिजे हो, हे. नाही हो सावत राहील, चांगली असली पाहिजे.
कायच हो सावत राही सावत राहीच राहते. हां पोरगं या म्हणते तिचं संग, पोरगं आहे तिचं. नाही सांगा आता रुपा किती दिवस राहील ना, तर रुपाचं लग्नच करायला लागणार. आता झाली ना मोठी झाली रुपा, आता लग्नाला आलीच ना. हां कोणत्या वर्गात आहे होते, आठवीत आहे की नववीत आहे हो?
नाही नाही हो आठवीतच काय हो, लहान आहे पोरगी अजून, काय लग्नाची झाली काय होते सांग बापा, आठवीतच लग्न करता का तिचं? काही नाही अजून लहानच आहे ना हो ते. का हो शांताबाईला माहित आहे का? शांताबाईच्या घरी गेली होती का तू? हो चालली मी आता, दूधच टाकून देते, सारे दूधच देऊन राहिली, गे- गेली नाही मी अजून, शांताबाईच्या घरी गेलीच नाही. जाईन मी आता जराशी पहिले इकडचे दूध देऊन देतो, मग तिकडे जातो. नाही बी चल मग, चलू आपण जाऊ शांताबाईच्या घरी जाऊ पहिले, काय आहे काय नाही तर मग जाऊ तिकडे. इंदिरा ये तू, आम्ही चाललो शांताबाईच्या घरी. बा तुम्ही इकडचे दोन चार घर दूध टाकतो आणि येतो तिकडे, शांताबाईच्याच घरी येतो मग. हा चल बाबा, धंदा राहिला पाणी राहिलं काय हो माहिती. चलो चल बरं.
केजरी आता लग्न करून आला म्हणतात, मग दुकान उघडते काय तो आता? आजकाल दुकान उघडते तो. हो नाही तर काय, तर नवं नवं लग्न आहे, कालच लग्न करून आला, दुकान उघडते काय तो आज? आज काय तो दुकान उघडते तो? नाही म्हटलं पाव जरासं जाऊन, आता घरी जाणं तर बरं नाही वाटत. हा लेकाच्यानं लग्न केलं, कसं केलं, काय केलं, काही सांगितलं नाही, काही नाही, बोललं नाही, लग्नच करून आलं. केलं तर केलं, आता लग्नच केलं ना. हा करावंच लागत होतं त्याला, बरं झालं ना, उशिराच केलं त्यानं. आपण तर त्याला पहिलेच म्हणू लग्न कर लग्न कर. हा पाहिजे नाही का घरात बाई, पाहिजे नाही काय ते पोरगी एवढीशी, घर एवढं मोठं, त्याचं काम एवढं मोठं, दोन दोन दुकान आहे त्याच्या गावात, घर दा त्या पोरीकडे लक्ष ठेवायला पाहिजे नाही का? दिवसभर ते पोरगी घरात राहते एकटी, हा दुकानात राहते, स्वयंपाक पाणी सारा तिला करून शाळेत जायला लागते त्या पोरीले. माझ्या संगूच्याच तर बरोबर आहे ते मायावाल्या, संगूची एवढी पोरगी आहे, ते लहान असतं पोरगी आहे, मोठी आहे का ते, करावंच लागत होतं ना. बरं झालं त्यानं लग्न केलं. हो पोरगी लहानच आहे, बरं झालं नाही केलं म्हणजे आपण असं थोडी म्हणून राहिलो लग्न कायले केलं म्हणून, त्याची मर्जी आहे तर त्यानं लग्न केलं, आपण म्हणून राहिलं का त्याला लग्न कायले? आपण तर पहिलेच म्हणून त्याला लग्न कर लग्न कर, नाही नाहीच करेन तो. आता गेला कुठून, लग्न करून आला, कोण होय काय होय, म्हणून म्हटलं जरासं पाहावं जाऊन विचारावं ना. त्यानं सांगितलं नाही तर आपलं विचारणं काम आहे नाही काय, आपण विचारावं कोण बा कसं काय लग्न केलं असं तसं पाव म्हटलं. पण ते दुकान बंद आहे त्याचं, आता घरी कसं जावं, घरी तर जाऊ नाही शकत आता आपण.
हो माहिती पाय हे तर सारे इथंच बसले, यायला विचारू काय हो? यायला माहीत असेल काही.
असं ह्या केजरीच्या घरी चालले आहे साऱ्याच साऱ्या. चलता का याच्या संग, याच्या मागं मागं जाऊ ना, हां बायकाच्या मागं मागं चाललो जाऊ, असं जातं नाही तर आपल्याला, पण याच्या मागं मागं जाता येते. मला माहिती आहे केजरीच्याच घरी चालले आहे. कोण म्हणून राहिले, कोण शांत आहे काय? शांत दिसून राहिली मला तर, कमलाबाई आहे, शांत आहे. कुठं चालले? केजरीच्या घरी चालले काय? बंद नाही दिसून राहिली. वावरात चालले, वावरात चालले का साऱ्या जणी? कुठं चालले?
नाही वावरात नाही चाललो, म्हटलं जरा असं आमच्या कानावर आलं का ते केजरी भाऊन लग्न केलं म्हणते, तर म्हणून चाललो होतो. म्हटलं पाव कसं आहे काय, म्हणजे लग्नच करून आले बापा एकदम डायरेक्ट लग्नच करून आले म्हणते. तुम्हाला माहिती आहे का, गेले होते का तुम्ही तिकडे?
साऱ्या गावालाच माहित आहे लग्न करून आला तो, तर साऱ्या गावालाच माहित आहे ना. आता त्याच्यात काय, आता लग्न करून आला. आम्ही नाही गेलो, आम्ही दुकानापर हे गेले होते दुकानात त्याला भेटासाठी, पण दुकान काही उघडलं नाही त्यानं, घरी नाही गेले. मग आता घरी कसं जाऊ त्याच्या आता?
नाही चल मग बापा, यायला काय माहित नाही काही नाही, चल ना. हा पाहून ना काय होईल काय नाही तर. हे माकडे येऊन उभी राहील ना मग, वावरात लागते बिचारे, भले कल्ला करते ना मग ते, निरा तडतड तडतड बोलते ना मग ते. चल बरं.
मी काय म्हणून राहिलो, चल ना याच्या मागं मागं आपले जमून जाते. हां असं की जाता येते की आता हे चालले जाते वावरा गिरत मग. हां चल ना.
नाही बी, आमच्या मागे मागे नाही यायला लागत बाबा, घरी चाललो आम्ही त्यांच्या. हा दुकान भेटन ते, दुकान उघडणार नाही का ते? मागं मागे नाही यायला लागत आमच्या. शांताबाई चल बरं.
असं मागं मागं नका येऊ म्हणते. तू काय मला डोक्यावर नेऊन राहिली की तुझ्यावाले? हां डोक्यावर बसून येऊन राहिले का तुमच्या? आम्ही मागं मागं घेऊन राहिलो, तुम्ही घरात जा, आम्ही बाहेरच थांबतो वाटल्यास. पण मला समजून नाही राहिलो तुम्ही कायले चालले? हां शांत तुम्ही कायले चालली, कायले चालले तुम्ही घरी? हां त्यांना तर लग्न केलं, लग्न केलं म्हणजे मग आता काय झालं मग आता? आता तो कालच आला बायको घेऊन आला, पोरगा आहे म्हणते संग. हां कालच आला तो गावात, आता जरासं थांब ना, आता दिसनच ना. हां दिसणार नाही का? सांगा नसतो काय झालं काय नाही, सर सांगते तो, थांबा जरासं. कायलेच जाता त्याच्या घरी? गणेश भाऊ आले, गणेश भाऊला माहित असेल. अ गणेश भाऊ, गणेश भाऊ आलो आलो, काय झालं?
झालं कायचं काय ते केजरीन लग्न केलं म्हणते. मी म्हटलं तुम्हाला माहीत असेल बा, सांगून घेऊन गेले असेल काही, आणि तुमचं उठणं बसणं असते, आता दुकानातच असतात तुम्ही चोवीस तास, तर म्हटलं तुम्हाला माहीत असेल म्हणून विचारून राहिलो होतं. कायचं लेकाच्या ना मला नाही सांगितलं ना, आता माझ्या कानावर आलं, झोपेतून उठल्यावर माझ्या कानावर आलं. इंदिराबाई आली होती दूध द्यासाठी, मग त्या वक्ती मला समजलं, म्हणून तर आलो मी बाहेर. म्हटलं गेलं माहीत असेल काय आहे काय नाही. दुकानाकडेच चाललो होतो मी त्याच्यात, आता दुकान बंद आहे म्हणून राहिले तुम्ही, दुकान उघडलं नाही म्हणता त्यानं. लेकानं मला नाही सांगितलं ना, काहीच नाही सांगितलं. मी तर तिथंच बसलो असतो दिवसभर, सांगितलं नाही की त्याने मला. मला म्हणे गावाला चाललो म्हणे, बुढीची तब्येत नाही म्हणे चांगली सासूची त्याच्या, तर गावाला चाललो म्हणे, पोरी पोरीला नेलं होतं त्यानं संग, लग्नच करून आला म्हणते, मला तर काहीच माहीत नाही.
नाही बी सांगू कोणालाच नाही सांगितलं ना, कोणालाच नाही सांगितलं. सांग आता लग्नच करून आले बिचारे, म्हणजे क- काय माहित बापा कसं केलं आणि काय केलं तर.
केलं तर बरं झालं ना, मग करावंच लागत होतं ना, करावंच लागत होतं, बरं झालं ना केलं. आपण त्याच्या मागं लागलो होतो लग्न कर लग्न कर, केलं मग त्यानं. आता आता काय लग्नच केलं, त्याच्यात काय आता एवढं मोठं.
हा नाही तर काय, तर केलं तर बरंच आहे म्हणा. आपण तर किती दिवसापासून मागं लागलो होतो लग्न करा लग्न करा. हां तर पोरीसाठीच मन दुखत होतं, दुसरं काही नाही, पोरीसाठीच म्हणत होतं की लग्न करा पाहिजे ना, घरात करते सवरती बाई पाहिजे नाही का. बरं झालं म्हणा केलं तर.
तेच म्हणून राहिलो. आता तुम्ही त्याच्या घरी काय चालल्या? हां, तो आता लग्न करून आला, कोणत्या परिस्थितीत आला काय आला आपल्याला काहीच माहीत नाही ना. आता काही पूजापाती काही करून बोलावलं तर बोलावलं जाऊ मग, बोलावून तो तो काही त्याला वाटलं काही करा पूजापाती हे ते, तर मग बोलावून येतो. आता असं जाणं बरं वाटतं काय? आता जाऊन काय त्याला त्याला काय म्हणा तुम्ही लग्न कोण केलं काय केलं कसं विचारता त्याला, असं विचारणं बरं वाटते काय?
नाही हा बिचारे हे आबाजीचं बरोबर आहे, नाही तर काय तो सांग. म्या म्हटलं तर जाऊ बाई जाऊ पाहू म्हटलं, विचारू की बापा एकदम लग्नच करून आले असं तसं जरासं विचारू म्हटलं, पण आबाजीचंही बरोबर आहे ना, असं कसं विचारावं तर नाही काय, राहू दे बाई मग.
नाही पाय होय असं आहे. हां मी घरातून निघाली, आम्ही दोघीच निघालो होतो ना, येले म्हटलं चला म्हटलं पटकन. हे पाय शिला काकू अशी आहे ना, शांताबाईला भेटू म्हणे, मग शांताबाई भेटली, आता हे सारे भेटले पाय, आता जाऊ नका म्हणते. सांग गेलो असतं पटकन पाहिलं असतं ना आलो असतो.
हे पाय इंदिरा आली हो, इंदिरानं पाहिलं हो, घरात गेली ती ना, दूध द्यायला गेली होती, इंदिरानं पाहिलं सारं. नाही बी का हो इंदिरा, तू गेली होती का केजरी भाऊच्या घरी? का हो कशी आहे बायको गिको, लग्न केलं म्हणते ना? नाही काल गेली होती मी रात्री दूध द्यासाठी, तर मला ती बाई दिसली, आता मला वाटलं म्हटलं बाई कोणी पाहुणे घेऊन असतील म्हटलं, तर मी विचारलं मग, म्हटलं कोण आहे म्हटलं बाई पाहुणे आले काय, तर मग ते केजरी भाऊ काय म्हणे पाहुणे नाही म्हणे. मग त्यानं जरासं अं, लाजत लजत जरासं सांगितलं बाई, का म्हणे मी असं असं तिकडे गेलो होतो म्हणे सासूच्या घरी, तब्येत नव्हती चांगली काय म्हणे बाई, तर मग गेलो होतो म्हणे, तर ते सासू मागच लागली म्हणे लग्नच करून जा म्हणे, पोरगी गिरगी त्याने पाहून ठेवली होती म्हणे, लय वर्षापासून ते मागं लागले म्हणे, आणि ते नातीसाठी जीव दुखते म्हणे त्याचा, तर मग या खेपीने त्याने मला येऊन दिलं म्हणे, लग्नच करायला लावलं म्हणे, ते लग्न करून झालं म्हणे, मग बायको होईल म्हणे असं सांगे मी. सो त्या पाहिलं नाही हो, कशी आहे हो पोरगं आहे म्हणते संग, पोरगं केवढं काय हो? नाही मी पाहिलं म्हणजे काय तो मला साडी दिसली, अंदर होती ते स्वयंपाक खोलीत होती तिकडे, आणि पोरगी नव्हती समोर, तर दूध मग केजरी भाऊनच घेतलं, म्हणून मी केजरी भाऊला विचारलं म्हटलं कोण आहे काय आहे, दिसली काय मला ते पोरगं तिथंच बसलं होतं, ते अंदर होती, मला जराशी खूप दिसली बाई ते साडी दिसली मला तिची, ते काही दिसली नाही मला कशी आहे आणि काय आहे.
इंदिराबाईच्या पहिले म्या पाहिलं ना रात्री, तिथं बसलोच होतो मी बाहेर, ॲटो आला तर मी तिथंच होतो ना, ॲटोतून उतरले ना ते सारेचे सारे, म्या पाहिलं सगळ्यात पहिले. इंदिराबाईनं तर मग पाहिलं, इंदिराबाईनं दूध द्याच्या वक्ती गेली असेल त्या वक्ती पाहिलं असं, ते आले त्याच वक्ती पाहिलं ना म्या, सगळ्यात पहिले मॅच पाहिलं त्याले.
यायचं तर नाही ना, मी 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 मॅच असते.
कुठं काही होऊन दे ना, काही होऊ दे, मॅच केलं म्हणते सारं. नाही चल बापा मग घरी का हो मग आता ना जाऊ नका म्हणते तर मग आता राहू दे मग आता का हो? बरोबर आहे ना आता काय घरी कसं जाऊ आता, आता बरं नाही वाटून राहिलं, राहू दे बाई मग. का हो मग आता दूध द्यायला नव्हती गेली का तू? आता नाही दिसली का तुला ते? नाही मग आता दिसली ते मला, आता केजरी भाऊन दूध घेतलं, पोरगं होतं बाहेर बसलं होय. का हो रुपाने दिसली काय? रुपा रुपा कुठे आहे हो? काय माहित बापा, रुपाने दिसली मला, कालही दिसली नाही आजही दिसली नाही म्हणते. नाही सांगू आणलं हे शेवटी लग्न करून बायकोला आणलंच नाही केजरी भाऊन. सांगा तर सावत राही बिचारे, माझ्या पोरी संग चांगली राहिली पाहिजे बी, पोरगं या म्हणते संग. हा तर त्या रुपाचा लाड केला पाहिजे हो. नाही हो चांगली राहत नाही तर काय, आता पोरगी मोठी आहे ते, आणि पोरगं केवढं काय हो? हा पोरगं मोठं आहे ना, तिसरी चौथीत असं असं वाटतं मला. असं मोठं पोरगं आहे नाही हो. बरं झालं बापा केलं लग्न, आता ते ना विचार करूनच केलं असेल ना, काही नाही माहीत असं ओळखीतलं आहे म्हणते ना, नात्यातली आहे म्हणते ना पोरगी. आता तिले पोरग आहे, येईल पोरगी आहे. हां चांगलं आहे ना, चांगलं घरगिर सांभाळणं होते करण बी. नाही रुपाली बरं झालं ना, आता घरात पाहिजे हो कोणीतरी, एकटीच पोरगी बिचारे निरा दिवसभर एकटी राहते ना, शाळा झाली का घरीच राहते ते, घराच्या बाहेर तर नाही निघत ते, जराशी ते दिसत नाही ते पोरगी घराच्या बाहेर. नाही नाही तर काय तर मी जात असतो, माझ्या घरी येते होते कधी दुधासाठी येते, कधी ताकासाठी येते, दह्यासाठी येते, आणि मला भेटते ते, मला दिसते, माझ्या घराच्या मागच राहते तर मला भेटते ते, दिसते मला, कामधंदा करताना दिसते. नाही तर काय तो बरं झालं बाई, सांभाळत हो सांभाळत ना. सावत आता ते रुपाईला आणली ना, मोठी आहे तर रुपाला सारं समजते, काम धंदा सारं येते तिला, कर करायला पाहिजे. आता रुपाचं लग्न झाल्यावर पाहिजे नाही का, माझ्या केजरी भाऊ एकटे राहिले असते का हो? आता पोरीचं आता पोर पोरीची जात बात मोठी होते, आता लग्न होते तिचं, नाही ते पाहिजेच होतं हो. बरं झालं बाई केलं. चल चल का मग घरी, आता जात नाही म्हणतं तर मग चल ना बिचारे घरी, माझं काम राहिलं ना, धंदा राहिला, माझी आंघोळ राहिली, सारंच राहिलं, ते वंदना मला अशीच घेऊन आली. नाही चल ना बापा, माझ्या धंदा राहिला ना, माझं काम राहिलं, देवपूजा राहिली, सारं पडलंय माई.
शांताराम कुठे? शांताराम नाही आला, दिसून नाही राहिला.
बापा पायटी गेली वावरात, मशीन लावून आहे आज, गहू काढायचं आहे, कालपासून तिथंच बसले, मशीनचे वाटणं नंबर लावून ठेवला होता, आता रात्री भेटली मशीन, आता लावलं ते ना, पायटीत दिलं सुरू करून, गहू काढ नाही आज. चल बापा ते यमाबुडी तिथे येऊन उभी राहिली असं, माझ्या नावानं कल्ला करून राहिली असं. हा गेलो नाही काही नाही, फालतूच टाइम वाया घातला बापा. नाही आहे ना तिथंच आहे ते, उभे आहेत ते सारे. त्या म्हणे ना पुष्पाबाई, पुष्पानी आली म्हणे आणि कमलाबाईनी आली म्हणे, जा ना तुमचीच वाट पाहून राहिले त्या. का इंदिरा तू नाही येत काय? तू आई तू येऊन राहिले का आज? नाही आज नाही येऊन राहिला आम्ही, आज जरासं घरातलंच काम आहे, मी गहू भिजवले, तर ते गहू वाटा गिटा लागते, चिक गिक काढून ठेवतो, आज नाही येत मी. आणि हे करायचं मला, पापडा करायचा आहे, पापडाचे भिजून ठेवलाय, आज नाही होत नाही ना. मी पाय होईचं कुरड्यान पापडा गिपडा येईना सुरू केलं येईना. नाही सांग मी टाकतो मी आता गहू घेऊ भिजू, सांग माहित राहिलंच अजून. नाही सांग आता काय आलो होतो आणि काय करून राहिलं. चल बाबा.